kumbh rashi. Kumbh rashi या राशीचे स्वामी शनी आहेत. त्यामुळे ही राशी शिस्तप्रिय, विचारी आणि दूरदृष्टी असलेली मानली जाते. हे लोक नवीन कल्पनांनी भरलेले, समाजसेवेकडे झुकणारे आणि तत्वनिष्ठ असतात. त्यांना स्वतंत्रता आणि नव्याने काहीतरी शोधायची इच्छा असते. कुंभ राशीच्या लोकांचे ध्येय आणि समाजात योगदान देण्याची तीव्र इच्छा असते. हे लोक विचारपूर्वक निर्णय घेणारे, संशोधन आणि तंत्रज्ञानात प्रगती करणारे असतात. मैत्री आणि सहकार्य यांना महत्त्वाचे वाटते, पण ते भावनिकदृष्ट्या फार कोणामध्येही गुंतत नाहीत. कुंभ राशीतील लोक आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवून विज्ञान आणि तत्वज्ञान याचा मेळ घालतात. त्यांचे जीवन कर्म आणि नियतीच्या संयोगावर ते अवलंबून असते. ते स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवतात आणि भाग्याच्या भरवशावर राहणे टाळतात. सत्याचा शोध हे लोक फक्त बाह्य जगावर नाही तर आत्मशोधावरही भर देतात. पारंपरिक पद्धतीवर विश्वास ठेवण्याऐवजी हे लोक नवीन प्रयोग करायला आणि वेगळ्या वाटा शोधायला प्राधान्य देतात. समाजातील परिवर्तन घडवण्याची क्षमता त्यांच्याच असते. मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक बंधनापासून मुक्त होण्याचे प्रयत्न हे लोक करत असतात. कुंभ राशीचा अस्तित्व हा परिवर्तन, ज्ञान आणि समाज उपयोगी कार्यांमध्ये असतो. ते नवीन विचारसरणीचे वाहक आणि भविष्यातील दिशादर्शक असतात. मित्रांनो, कुंभ राशी ही वायू तत्वाची रास आहे आणि तिचा स्वामी ग्रह हा शनी आहे. मित्रांनो, तुमची जर कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघावा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरायचं नाही. कुंभ राशीचे व्यक्तिमत्व असे असते की ते बुद्धिवान, सृजनशील, प्रयोगशील, कल्पनाशील, स्वतंत्र विचारांचे आणि क्रांतिकारी, समाजसेवक आणि मदतीसाठी तत्पर, सत्य आणि न्यायासाठी लढणारे मानले जातात. त्यांच्यामध्ये थोडे नकारात्मक गुण असतात, ते म्हणजे भावनिक दृष्ट्या थोडेसे थंड असतात, स्वभावाने हट्टी आणि बंडखोर असतात. व्यक्तिमत्व गुंतागुंतीचे असते, कधी कधी फारच विचित्र कल्पना असतात. जवळच्या नात्यांमध्ये ते भावनिक अंतर ठेवणारे असतात. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांचे उच्च शिक्षण आणि संशोधनासाठी ही उत्कृष्ट रास असते. नवीन संकल्पनांवर काम करणारे, संशोधक वृत्तीचे, विज्ञान, तंत्रज्ञान, I T, aerospace, नवीन शोध यामध्ये हे लोक चमकतात. स्वतंत्र व्यवसाय, समाजसेवा, राजकीय नेतृत्व यामध्ये यश हे मिळवतात. कोणत्याही पारंपरिक नियमांना अंधपणे न पाळता नवीन मार्ग शोधत असतात.
कुंभ राशीचे लोक हे संशोधक, वैज्ञानिक, इंजिनियर, समाजसुधारक, राजकीय नेते, लेखक, तत्वज्ञ, विचारवंत, वैद्यकीय क्षेत्रात संशोधन, I T आणि डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करत असतात. कुंभ राशीचे लोक नात्यात फारसे भावनिक राहत नाहीत, पण एकदा प्रेमात पडले की ते खूप विश्वासू आणि निष्ठावान असतात. त्यांना बौद्धिकदृष्ट्या सक्षम आणि समजूतदार जोडीदार हवे असतात. पारंपरिक विवाहापेक्षा ते मित्रत्वाच्या नात्यावर आधारित लग्नाला प्राधान्य देतात. प्रेमात ते थोडेसे गूढ आणि अंतर राखणारे वाटतात, पण मनाने ते खूप प्रामाणिक असतात. यांच्यासाठी अनुकूल राशी सुद्धा असतात. अनुकूल राशी मिथुन, तूळ, धनु या तीन राशी यांच्यासाठी अनुकूल आहेत. आणि यांच्यासाठी ज्या राशी अननुकूल आहेत त्या म्हणजे वृषभ, वृश्चिक आणि सिंह. मित्रांनो, कुंभ राशीची आर्थिक स्थिती. कुंभ राशीचे लोक श्रीमंत होण्याची महत्त्वाकांक्षा ठेवतात, पण ते नेहमी नवीन प्रयोग करायला त्यांना आवडते. पैसा त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो, पण तो फक्त वैयक्तिक सुखासाठी नसून समाजासाठीही हवा असतो. दीर्घकालीन गुंतवणुकीत यश मिळवतात. नवीन तंत्रज्ञान, शेअर मार्केट, क्रिप्टोकरन्सी यामध्ये त्यांना रस असतो. कुंभ राशीचे आरोग्य. कुंभ राशीच्या जातकांना तणाव, रक्तदाब, मज्जा संस्थेशी संबंधित समस्या होण्याची शक्यता असते. पाय, स्नायू, नसा यांच्याशी संबंधित आजार त्यांना होऊ शकतो. नियमित व्यायाम आणि तणावमुक्त राहणे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. ध्यान, योग साधना आणि चालणे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरते. मित्रांनो, कुंभ राशीचे ग्रह आणि त्यांचा प्रभाव. शनी ग्रह हा कुंभ राशीचा स्वामी ग्रह आहे. त्यामुळे संयम, शिस्त, कठोर परिश्रम आणि नियोजनाची क्षमता तो देतो. काही वेळा उशिरा यश मिळते, पण मेहनत त्यांची कधीच वाया जात नाही. गुरुग्रहामुळे शिक्षण, अध्यात्म आणि त्यांचे ज्ञान वाढते. सामाजिक कार्यासाठी गुरुग्रह प्रेरित करतो. राहू नकारात्मक परिणाम देतो. कधीकधी दृष्टी भ्रम निर्माण करतो, चुकीच्या मार्गाकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतो. कुंभ राशीसाठी कोणते सोपे उपाय आहेत? तर शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल अभिषेक करा. गरिबांना लोखंडी वस्तू आणि काळे कपडे दान करा. ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. आरोग्यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. पाणी जास्त प्या, आहार संतुलित ठेवा, दररोज वीस मिनिटं योगा आणि ध्यान करा. करिअर आणि आर्थिक यशासाठी शनिदेव आणि गणपतीची पूजा करा. काळ्या तिळाचे दान करा. व्यवसाय आणि नोकरीत धीर धरा. यश नक्की तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या सतत नवीन संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही संयम ठेवायला पाहिजे. करिअर, तांत्रिक, डिजिटल आणि समाजसेवेच्या क्षेत्रात तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. प्रेम आणि विवाहामध्ये नात्यामध्ये जास्त सहनशीलता ठेवणे आवश्यक आहे. तणाव व्यवस्थापनावर लक्ष द्या, अन्यथा मानसिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. कुंभ राशीचे लोक संशोधन, दूरदृष्टीचे आणि समाजसुधारक असतात. त्यांचे अस्तित्व हे नवीन संकल्पना, समाजासाठी योगदान आणि वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित असते. तुम्हाला काही कुंभ राशीबद्दल आणखी जाणून घ्यायचे असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारा.
ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.